अखेर आडगाव लासिना ग्रामस्थांनी सुरू केलेले उपोषण उपकार्यकारी अभियंता श्री सोनकांबळे यांच्या लेखी आश्वासनाने स्थगित करण्यात आले. यावेळी तहसीलदार माधवराव मोतीकर, नायब तहसीलदार प्रशांत थारकर यांची उपस्थिती होती. दहा सप्टेंबर दोन हजार चोवीसपर्यंत सदर रस्त्याचे काम पूर्ण करू असे लेखी आश्वासनाचे पत्र ग्रामस्थांना देण्यात आल्याने त्यांनी उपोषण स्थगित केले. यावेळी रवींद्र वैद्य, भुजंग गौंड, रविराज भोरे, अक्षय भोरे, अंबादास भोरे, वामन गौंड, देवराव वैद्य, प्रकाश गौंड, दीपक भो भोरे, गंगाधर भोरे, विठ्ठल भोरे, दीपक गौंड, मुंजाजी सोनवळे, सुखानंद वैद्य, दिलीप भोरे, सखाराम.
आज आपण ठरल्याप्रमाणे उपोषण सुरू केले. आपल्याला जिल्हा परिषद वगैरे कोणी कोणी काय पत्र वगैरे दिलं नाही काय?
नाही नाही, अजून कोणत्याही प्रकारचा आम्हाला प्रतिसाद आणि कोणत्याही प्रकारची कारवाई या ठिकाणी झालेली नाही. म्हणून आम आज आम्ही ठरल्याप्रमाणे उपोषणाला तहसील कार्यालय पूर्णा या ठिकाणी बसलेलो आहोत.
नाही, त्यांचं म्हणणं आलं जिल्हा परिषदचं की गावकरी प्रतिसाद देत नाहीत, आ, जागा देत नाहीत.
गावकरी सर्व प्रतिसाद देत आहेत. त्यांनी काम केलेलं आहे, निकृष्ट दर्जाचं काम झालेलं आहे आणि त्यांनी त्याच्यावरती पैसेसुद्धा उचललेले आहेत. त्यामुळं ते कारणं दाखवायलेत आम्हाला आणि काम कोणत्याही प्रकारचं त्या ठिकाणी झालेलं नाही. फक्त ढबर टाकलेलं आहे मोठे दगडं आणि सध्या वाहतुकीला रस्ता व्यवस्थित नाही. ते आता पळवाट काढत आहेत, त्यामुळं ते कोणत्याही असं कारणं दाखवायला आणि वेगळी दिशा निर्माण करत आहेत.
किती हे उपोषण तुमचं किती दिवस चालणार आहे?
उपोषण जोपर्यंत आमचा या गोष्टीवरती तोडगा निघत नाही, जोपर्यंत आम आमची बाजू ऐकली जात नाही, जोपर्यंत काम होत नाही, तोपर्यंत आम्ही या ठिकाणी उपोषणाला बसणार आहोत.
काय सा साहेबांचं वगैरे काय रेफरन्स?
नाही नाही, अजून कुणाचा रेफरन्स नाही, काही नाही, कोणी आलेलं नाही, काही नाही.
ओके, धन्यवाद.
प्रथम या भ्रष्ट प्रशासनाचा जाहीर निषेध करतो. आडगाव लासिनाचे ग्रामस्थ आज तहसील कार्यालय येथे उपोषणाला बसले असता त्यांची जी मागणी आहे त्या मागणीला रिपब्लिकन सेनेच्या वतीनं आणि भ्रष्टाचार विरोधी समितीच्या वतीने मी जिल्हाप्रमुख या नात्याने जाहीर पाठिंबा देतो. जर त्यांची तात्काळ दखल न घेतल्यास रिपब्लिकन सेनेच्या वतीने घेराव आंदोलन करण्यात येईल.
रस्ता पाचशे त्रेपन्न मीटरचा मंजूर झालेला आहे, बावीस लाख रुपयाचा रस्ता. फक्त शंभर मीटर मोठे दगड टाकलेले आहेत, त्यावर म- मुरुम टाकलेला नाही. चारशे त्रेपन्न मीटरवर कुठल्याही प्रकारचं काही काम केलेलं नाही आणि त्याच्यावर वेळोवेळी विचारणा केली असता ते उडवाउडीचे उत्तर बांगरसाहेब देत आहेत. बांगरसाहेब म्हणतात नाल्या लागतात, वरच्या बाजूला नाल्यासुद्धा आहेत, त्या ठिकाणी सुद्धा कुठल्या प्रकारचं काम केलं नाही आणि पैसे जेव्हा पूर्ण उचलल्यासारखे त्याने उचललेले आहेत.
हे अर्धबाजे केल्याच्यानंतर बांगर एका दिवशी पंचनाम्याला आले होते. त्याला सरळ सांगितलं, बा तुम्हाला काय दिसतंय ते लिहा. पण बांगरला जे दिसतंय ते लिहायला त्यांना लिहायला इन्कार केला. त्याला म्हणलं, बा किती लांब रस्त्यामध्ये मोठे दगडे टाकले त्याची मोजमाप करा, मग आमच्याकडे श- शंभर फुटाचा टेप आहे, त्यांना मोजा, त्याची लांबी मोजा, रुंदी मोजा, काय टाकले काय नाही ते पहा. त्याची ती सुद्धा मानसिकता नाही. अपूर्ण काम आहे, बरोबर आम्हाला हे करत नाही, उडवाउडीचे उत्तर देऊन पाच लोकांच्या सह्या घेऊन निघून गेला. आणि ग- ग्रामसभाला कुठल्याही प्रकारची दुसरी काही बी माहिती किंवा काही दिली नाही. किती पैसे उचलले ते सुद्धा सांगितले नाही. यामध्ये दोषी बांगर इंजिनियर आहे. त्यामुळं बांगर इंजिनियर सबसेंड करून त्याची चौकशी करून काम पूर्ण करणे हे अत्यंत जरुरी आहे. फार ठिकाणी जिल्हा परिषदेचे शिवचं नियंत्रण राहिलेलं नाही. कोणतेही कामं गावावर झालेले ते बोगस कामं होत आहेत, त्याच्याकडे लक्ष दिले जात नाही. यामुळं जर करता आमच्या मागण्या आणि आमचं काम नाही झाल्यास तीव्र यापेक्षाही बी नंतर आंदोलन केल्या जाईल आणि उपोषणही केल्या जाईल शिवच्या दारामध्ये. त्यामुळं तहसीलदारांनी याची दखल घ्यायला पाहिजे आणि आम्हाला काहीतरी याचा तोडगा लवकरात लवकर काढला पाहिजे. हे जर
अं, आपण सोडवलंय, काय सांगणार आहात, काय आश्वासन दिलेलं आहे?
अ, वडगाव लावशनाचे जे काम आहे डी पी डी सी म्हणजे ते आज रोजी आम्ही उपोषण करताना करताना हे आश्वासन दिले की येत्या म्हणजे दहा नऊ दोन हजार चोवीसपर्यंत हे रस्त्याचे व्यवस्थित काम करून देऊन त्यांना म्हणजे वाहतुकीचा अडथळा होणार नाही अशा रीतीने काम करून देण्याची आश्वासन देण्यात आले.
त्यांचे म्हणणं आहे तुम्ही जर दहा नऊच्या पुढे गेले तर पुन्हा पंधरा तास उपोषण करतो म्हणजे.
ते वेळ येऊ देणार नाहीत, ते वेळ येऊ देणार नाही.
ठीक आहे, धन्यवाद.